अकोला जिल्ह्यामध्ये अकोट तालुक्याजवळ पोपटखेड येथील धरण पाहण्यासाठी आलेल्या अकोट येथील हौसी तरुणांची car धरणात बुडाल्याची घटना बुधवारी आठ मे रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान घडली. सुदैवाने car धरणात बुडाली तेव्हा कारमध्ये कोणी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली. अकोट येथील काही तरुण मंगळवारी एम एच शून्य पाच ए एस सदोतीस तीस क्रमांकाची car घेऊन पोपटखेड धरण पाहण्यासाठी आले होते. कारमधील तरुण धरण पाहण्यासाठी उतरल्यानंतर भिंतीवर उभी असलेली car अचानक घरंगळत धरणातील पाण्यात गेली. वीर एकलव्य बचाव पथकाचे अध्यक्ष पांडुरंग तायडे यांनी आपल्या चमूसह धरणात बुडालेली car ओढून बाहेर काढली. अकोट शहरासह परिसरातील अनेक युवक या धरणाकडे पर्यटनासाठी जात असल्याने पोपटखेड धरणाच्या काठावरती मोठ्या प्रमाणावर उतार आहे. तरीही पर्यटनासाठी येणाऱ्यांची गर्दी वाढत असून या ठिकाणी पाटबंधारे विभागासह वनविभाग यंत्रणांनी या पर्यटनाच्या जीवाचा विचार करिता सुरक्षा व्यवस्था वाढवण्याची गरज निर्माण झाली असल्याची या घटनेवरून दिसून आले. यापूर्वी या ठिकाणी अनेक दुचाकी भिंतीवरून धरणात घसरल्याच्या घटना घडल्या आहेत. याशिवाय धरणाच्या पाण्यात उडी घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनाही घडल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी सुरक्षेचा उपाय करण्याची मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.